नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून असे स्वागत करते. खूप दिवसापासून एक कमेंट होती की ताई उपवासाचे थालीपीठ दाखवा. मग म्हटलं आज रविवारही आहे, माझा उपवास असतो, त्यामुळे म्हटलं चला तर मग तुमच्यासोबत हे करणारच आहे, तर शेअर करू. चला, रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि इथून पुढे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आता आपण उपवासाचे थालीपीठ बघू. 2 दिवस तब्येतही बरोबर नव्हती, त्यामुळे व्हिडिओ टाकता आला नाही. त्याच्यासाठी बघा मी शाबू भिजवून घेतली होती. शाबू गडबडीत भिजत घालता वेळी तुम्हाला दाखवायचं विसरूनच गेलं, तुम्ही समजून घ्याल ह्याची अपेक्षा करते. व बघा आता शाबू ही चांगली अशी भिजवून घेतलेली आहे. 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते किसूनही चांगले किसणीवरती घेतलेले आहेत. बघा त्याच्यामध्येच एक बाऊल साबुदाणा हा चांगला माझा भिजलेला आहे. त्याच्यामध्येच शेंगदाण्याचं कूटही घालून घेते. ओली मिरची मी थोडं मुलांनाही खायला देते, त्यामुळे मी ओल्या मिरचीचं प्रमाण हे कमी घालते. त्याबरोबरच कोथिंबीर घालून घेते, थोडे जिरे व थोडे चवीपुरते साखरही घालून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये आणि थोडे चवीपुरते मीठही. तुम्ही दही घातला तरी चालेल, माझी थोडी तब्येत बिघडलेली आहे, आवाजावरूनही तुम्हाला जाणवत असेलच, त्यामुळे मी नाही घातलेलं आहे दही. तुम्ही नक्की घाला दही, दह्यामुळे ही टेस्ट छान येते. बघा आता आपलं पीठही मळून झालेलं आहे चांगलं असं थालीपीठाचे शाबूचं पूर्ण असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा तेलाचाच म्हणजे ऑइल जे आपण आणतो, मी देवासाठी आणलं होतं ऑइल पिशवी, तेच मी काढून पिशवीत घालून तिचा तर तीच पिशवी घेतलेली आहे. दुसऱ्या पिशवीला तेल लावण्यापेक्षा म्हटलं की ऑइलची आहेच माझ्याकडे पिशवी, ती घेऊ. तवाही गरम करत ठेवलेला आहे बघा मी, चांगला तवाही आपला गरम झालेला आहे. इकडं थालीपीठही थोडा पाण्याचा हात घेऊन थालीपीठही थापून घ्यायचं आहे. बघा आता मी तव्यावरती तेलही सोडून घेतलेलं आहे आणि आपला तवाही चांगला गरम झालेला आहे. बघा आता असं उलटून घ्यायचं आहे बघा, आणि तेल हातावरती उडणार नाही याची काळजी घ्या, कारण की माझं थोडं उडलं होतं. बघा मी आता लगेच झाकण ठेवूनही थालीपीठ चांगलं असं भाजून घेते आणि कडन असं तेल सोडून पूर्ण कडा ह्याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. बघा आधी इकडून तिकडून अशा कडा पूर्ण मोकळ्या करून घ्यायच्या आणि मगच आपले थालीपीठ परतायचे आहे, जेणेकरून आपलं थालीपीठही मोडणार नाही. बघा आता थालीपीठ हे आता मी चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आलतून पलतून घेऊन चांगलं असं बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. बघा
जेवढं आपलं थालीपीठ चांगलं भाजेल तसं चवीलाही छान होतं. चला तर मग आता आपलं थालीपीठ हे तयार आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी झाली.